भातावर कधी तुम्ही टोमॅटोची पेस्ट बनवून टाकली का? जर नसेल टाकली तर आता नक्की टाका. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज पुन्हा घेऊन आलेली आहे चटपटीत अशी रेसिपी की जी सर्वांनाच खूप आवडेल. इथे सकाळचा भात शिल्लक होता त्याचीच मी ही रेसिपी बनवणार आहे. तुम्ही रात्रीचा भात जर शिल्लक राहिला त्याचीसुद्धा ही रेसिपी बनवू शकता. खूप अशी चविष्ट ही रेसिपी बनवून तयार होते. एकीकडे आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे आणि ती कढई छान अशी गरम होऊ द्यायची आहे. कढई छान अशी गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला भात घालायचा आहे आणि भात घातल्यानंतर आपण जी टोमॅटोची पेस्ट केलेली आहे ती टोमॅटोची पेस्ट याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. या स्टेजवर गॅस बंद करायचा आणि जी टोमॅटोची पेस्ट आहे ती याच्यामध्ये घालायची आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. मिक्स केल्यानंतर आपल्याला ही एका साईडने ठेवून द्यायची आहे. ही कढई आपल्याला एका साईडने तशीच ठेवून द्यायची आहे आणि आता दुसरी कढई आपल्याला गॅसवर ठेवायची आहे. गॅसवर कढई छान अशी गरम होऊ द्यायची आहे. कढई गरम झाली की याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की नंतर आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे मोहरी. बरेच वेळा काय होतं की आपण भात बनवतो आणि तो भात तेवढा खाल्ला जात नाही, तर तो भात शिल्लक राहतो आणि आपण त्याचा fodanicha bhat बनवतो. पण fodanicha bhat न बनवता आपण आज हा वेगळा भात बनवणार आहोत की जो बनवल्यानंतर आपल्याकडले सगळेच जण जो रात्रीचा भात शिल्लक असेल तो भात नक्कीच खातील. आता आपल्याला जिरेसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. जिरे व मोहरी छान अशी झाली की त्याच्यामध्ये छान असा मोठा कांदा चिरून टाकायचा, तसंच अद्रक लसूणची जे पेस्ट असते ती पेस्टसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. हिरवी मिरची घालायची आहे. आपल्याकडे जर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असेल तर त्यासुद्धा आपण याच्यामध्ये नक्कीच घालू शकतो. आता हा कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान असा तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. कांदा छान असा तेलात झाला की आता आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे पूर्ण मसाले, म्हणजे हळद, तिखट, मीठ, आपल्याला जे जे आवडते ते ते सगळे मसाले आपण याच्यामध्ये घालू शकतो. आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे व फोडणी छान अशी होऊ द्यायची आहे. फोडणी जेव्हा चांगली होईल तेव्हाच आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. अगदी एक ते दोन सेकंदामध्ये ही फोडणी छान अशी तयार होते. आता फोडणी इथे झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की या चॅनलवरती मी रेसिपीज तशाच किचन टिप्ससुद्धा घेऊन येत असते. आता आपल्याला ही जी फोडणी आहे ती छान अशी होऊ द्यायची आहे, म्हणून याच्यावर आपण थोडं झाकण ठेवू की जेणेकरून जे आपले टोमॅटो आहे ते छान असे शिजले जातील. तर मी तुम्हाला एक टोमॅटो चेक करून दाखवणार आहे की टोमॅटो आपला छान असा फोडणीत झाला की नाही. तर बघू शकता इथे टोमॅटो थोडा व्हायचा आहे, आणखी थोडं झाकण ठेवून आपण ही फोडणी होऊ देऊया. तर इथे बघू शकता आता फोडणी छान अशी झालेली आहे आणि या स्टेजवर आपल्याला याच्यामध्ये आणखी काहीतरी घालायचं आहे. तर ते काय, मी येथे दोन ते तीन प्रकारच्या डाळी, शेंगदाणे, तीळ असे एक ते दीड तास आधी भिजत घातलेले होते. इथे मी तुरीची डाळ वापरली आहे, चण्याची डाळ वापरली आहे, तशीच बरबटीची डाळ वापरलेली आहे. तुम्ही मुगाची डाळसुद्धा टाकू शकता, माझ्याजवळ नव्हती म्हणून मी ती घातली नाही आहे. एक तास आधी हे सगळं भिजत घातलेलं होतं आणि ते छान असं भिजल्यानंतर आता आपल्याला हे घालायचं आहे फोडणीमध्ये. फोडणीमध्ये घातल्यानंतर आता आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. रात्रीचा उरलेला भात तुम्ही अशा प्रकारे कधी केला का, मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आपण अशा प्रकारे जर भात केला तर हा भात खूप चवीला चविष्ट बनतो आणि जर आपण आपल्याकडे पाहुणे जरी आले आणि त्यांना जरी हा भात वाढला तरी तेही म्हणणार नाही की हा भात रात्रीचा किंवा सकाळचा उरलेला होता आणि नंतर हा आपण अशा प्रकारे करून त्यांना वाढला. आपल्या घरी मुलांना, मोठ्यांना, लहानांना सगळ्यांना हा भात नक्कीच आवडेल. परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी घातल्यानंतर आता याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. आपण याच्यामध्ये डाळी घातल्या आहे त्या कारणाने आपल्याला आधी या डाळी छान अशा शिजू द्यायच्या आहे. अगदी पंधरा मिनिटात ह्या डाळी शिजून तयार होतात. आता मी इथे तीन प्रकारच्या डाळी वापरल्या आहे. तुम्ही इथे तुम्हाला ज्या ज्या डाळी आवडते त्या त्या डाळीसुद्धा घालू शकतात किंवा भरपूर अशा भाज्यासुद्धा याच्यामध्ये घालू शकता. तर आता आपण डाळ चेक करून घेऊया की डाळ शिजली की नाही. तर बघा डाळ बऱ्यापैकी शिजलेली आहे. आणखी पाच मिनिट आपण या डाळी शिजू देऊया, कारण की थोडी अशी अदरकच्ची वाटत आहे. आपल्याला ही डाळ थोडी छान अशी शिजू द्यायची आहे, म्हणून आपण थोडा वेळ ही डाळ शिजू देत आहे. तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आल्या असाल आणि माझे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझे जे टाकलेले व्हिडिओ आहे तिथे तुम्ही जाऊन ते सुद्धा चेक करू शकता. आता छान अशी डाळ शिजलेली आहे आणि जो आपल्याकडे भात शिल्लक आहे तो भात आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. या प्रकारे जेवढा भात आपल्याजवळ आहे तेवढा भात याच्यामध्ये घालून घेऊया. आता भात पूर्ण घालून झाल्यानंतर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर याला शिजू द्यायचं आहे. तर या प्रकारे पूर्ण भात आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर याला मंद आचेवर शिजू द्यायचं आहे. तर बघू शकता किती छान असा याला कलरसुद्धा आलेला आहे. याला कलरच छान नाही तर हा चवीला सुद्धा खूप असा छान बनणार आहे. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. इथे आपण छान असा भात दहा ते पंधरा मिनटं शिजू देऊया. रात्रीचा भात सकाळी किंवा सकाळचा भात रात्री जर आपल्याकडे उरला आणि आपण तो जर वाढला तर आपल्याकडे खाण्यासाठी टाळाटाळ करतात, बिलकुलच शिळा भात खायला पाहत नाही. तेव्हा आपण अशा प्रकारची रेसिपी नक्कीच बनवू शकतो आणि सगळ्यांना खूपच ती आवडणारसुद्धा आहे. म्हणून नक्की एकदा अशा प्रकारचा भात तुम्ही करा.
आपण चेक करूया. तर इथे बघू शकता बऱ्यापैकी आपला भात शिजत आलेला आहे, पण आपल्याला थोडं पाणी आणखी याचं आटू द्यायचं आहे. तर थोड्या वेळ आणखी आपण हा भात शिजू देऊया. माझ्याकडे सकाळचा भात शिल्लक होता आणि जेव्हा मी हा भात संध्याकाळी अशा प्रकारे बनवला तर घरी सगळ्यांनाच हा भात आवडला, जेणेकरून जो मी संध्याकाळी स्वयंपाक बनवलेला होता तो सुद्धा माझ्याकडचा स्वयंपाक शिल्लक राहिला. म्हणून तुम्ही नक्की अशा प्रकारे तुमच्याकडे अशी एकदा ही रेसिपी नक्कीच बनवा. तर इथे बघू शकता बऱ्यापैकी आपलं पाणी आटत आलेलं आहे. आता आपण थोडा वेळ आणखी याला शिजू देऊ व चेक करून घेऊया. तर इथे बघा मी आणखी पाच मिनिटे हा भात शिजू दिला तर बऱ्यापैकी हा भात झालेला आहे. थोडा बहुत जो रस्सा शिल्लक राहील तर तो राहिला तरी चालेल, कारण की तो रस्सासुद्धा या भातामध्ये खूप छान लागेल. आता आपण याच्यावर छान अशी कोथिंबीर घालून घेऊया, जेणेकरून आपल्या या भाताला आणखी चव येईल. कोणत्याही भाजीमध्ये कोथिंबीर जर आपण टाकली तर त्या भाजीची किंवा त्या पदार्थाची चव आणखीनच वाढते. तर इथे कोथिंबीर मी घालून घेतलेली आहे आणि आता एका भांड्यामध्ये आपण हा भात काढून घेऊया. भात काढून घ्यायचा आहे आणि याच्यावर छान असं तूप सोडायचं आहे. तुपाने या भाताची चव आणखीनच वाढते. नक्की तुम्ही ट्राय करा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण अशाच नवनवीन रेसिपी तशाच किचन टिप्स मी या चॅनलवरती घेऊन येणार. धन्यवाद.